नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपली गाडी भरली होते आता मुंबईवरून बेंगलोरसाठी आणि भिवंडीवरून बेंगलोरचा आपला असा प्रवास होणार आहे. मस्त असा हजार किलोमीटरचा आपला प्रवास आहे आणि व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा भावांनो, बघण्याला सारखं भरपूर काय आहे. कारण आता बेंगलोरचा ट्रिप तुम्हाला काय नवीन नाही, बेंगलोरचं तुम्हाला माहिती आहे सगळं, तरी पण बघा, बघण्यासारखं असं भरपूर काय चांगल्या गोष्टी आहेत. तर व्हिडिओ भावांनो शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला तर भावांनो, आपण भरायला चाललोय भिवंडीवरून. आपल्याला पुण्याला भरायला जायचं भिवंडीला आणि तिथून आपल्याला बेंगलोरचा माल भरायचा आहे. कारण आपण आता पुढल्या याच्यात पुढच्या दो एक दोन ट्रिप झाल्या ना जवळ जवळच्या, आपल्याला जायचंय काश्मीरला, अमरनाथला. त्यामुळे आपण लांबचा काय माल भरत नाही, बेंगलोर जास्तीत जास्त चेन्नई हे चालू आहे, त्यामुळे लांबचा माल भरायचा नाही. त्यामुळे आता बेंगलोर भरले, लांबचे माल भरपूर येत होते, काय भरले नाही. दोन तीन दिवस झालं, दोन दिवस झाला गाडी उभा होती, आज भरलाय शेवटी बँगलोर. ते पण भरायचं नव्हतं बँगलोर, पण भरलं आता काय पर्याय नाही, संडे होता भरून टाकलं. तर चला निघालो आता पुण्याला भरायला, भरून घेतो फटाफट आणि निघून जातो. थोडस गाडीचं काम करायचं होतं, मुंबईत काय झालं नाही का आमच्या, कारण सामान भेटत नव्हतं. आता करायला जाऊन करून घेऊ. चला तर भावांनो, आपण पोचलोय विटाव्याला पोचलोय आणि लागलंय जाम. काहीतरी लपडा झालेला दिसतोय, कधी जाम लागत नाही, पाणी बिनी भरला असेल मला वाटतं त्या पुलाखाली, त्यामुळे जाम लागलंय. थोडं तुरळक असते, एवढं काही असं जाम नाही, पण गाडी थांबली. तर चला आता जाऊ फटाफट. शंभर टक्के भावानं पाणी भरलंय ब्रिज मध्ये, त्यामुळे एवढा जाम लागलाय. ट्रकवाल्यांच्या पाठी चालायला नको, नाहीतर अडकून राहिला म्हणजे राहिला. तर गाडी वगैरे बंद पडली असेल, काहीतरी लपडा झालाय, त्यामुळं जाम लागलाय विटाव्याला. ब्रिजच्या खाली पाणी भरलं असेल शंभर टक्के, काय विषय नाही. तर चला आता बघूया काय नक्की विषय झालाय. भाऊन तो बावला कसा दिसतोय हा शिनशानवाला, कमेंट करून सांगा नक्की. तर चला फटाफट करून घेऊ कळवा नाका वगैरे पास आणि पोचू भरायला. भरायला जायचं आपल्याला पुण्याला, पूर्ण भिवंडीवरून भरायची गाडी आणि बँगलोर. तर चला विटावाला नाक्यावरती ना ड्रेनेजचं काम चालू आहे, त्यामुळं ही लाईन जाम लागले पूर्णपणे. नाहीतर इतरही बोललो इथं ट्रॅफिक जाम नसतं, तेव्हा पुढं काम चालू आहे काहीतरी ड्रेनेजचं का कशाचं तरी काम चालू आहे, ड्रेनेजचंच काम चालू आहे. ट्रॅक्टर दिसतात पाईपवाले म्हणल्यावर. तर चला आता फटाफट घेऊ करून पास. बघा किती जाम लागले, पूर्ण लाईन लागले. टेम्पोच्या पाठी चाललोय आपण. चला चला भावना, आपण पोहोचलोय कळव्या नाक्याला आणि महाराजांची भव्य अशी मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचं घेतलं दर्शन आणि निघालो आपण पूर्ण्याच्या दिशेला. तर चला पलीकडून राईट न टाकू गाडी. हे दोन्ही रोड पहिला यायला ब्रिज होता, जायला ब्रिज होता, आता फक्त वन वे केला या ब्रिज वरून. तो पलीकडचा नवीन ब्रिज झाल्यामुळं ना कसं दिसतंय वातावरण खाडीचं, एक नंबर नाद्याबाद. हा तर चला भावांनो, आता इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईट घेऊन डायरेक्ट आपल्याला कशेळी पूर्णा असं जायचंय. पूर्ण्यात जाऊन गाडी भरायची, पूर्णा वजन काट्याच्या शेजारी वेअरहाऊस आहे, तिथून भरायची गाडी. तर चला पटापट जाऊ आणि पोचू आणि गाडी लोड करू. चला गेला आपला ठाणे भिवंडी हायवे आणि आपण आता चाललोय बाळकुम मार्गे कशेळी, कशेळीवरून पूर्णा. तर हा रोड इथं आता पुढे ना एक मंदिर मस्त बांधलंय, तुम्हाला दाखवतो जाताना. एक नवीन मंदिर बांधायचं चाललंय, एक नंबर आहे, दिसल आता बघा इथून पुढं. इकडून पहिला आम्ही रॉंग साईड चढायचो वरती, आता पूर्ण बंद झाले. चल रे, हे बघा समोर दिसते बघा मंदिर कसं आहे, काय खतरनाक मंदिराचं काम चालू आहे भावांनो. हा कशेळीचा, ही कशेळीची खाडी आहे, बघू शकता केवढा मोठा ब्रिज आहे. कसलं वातावरण झालंय भारी. अरे रे रे रे, आणि कबूतर बघा राव, सगळी कबूतरच कबूतर आहेत बघा. हे हे निसर्गाच्या सानिध्यात भाऊ कबुतराला खायला टाकतोय बघा. किती कबुतर जमा केली भावानं बघा. चणे वगैरे घेऊन आला. काय बिचाऱ्यांना पाहिजे असतं तुमच्याकडून. ए काय वा नाद खोळा. लाखो कबूतर असतील, लाखो. त्यानं चणे वगैरे आणले त्याच्या सगळ्या त्या गाडीच्या भोवतीनं सगळे जमा झाले. वा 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 वा, मस्त सीन दिसला. पलीकडे बसून असतो तर कसला कॅप्चर झाला असता सीन भारी. चला आपण पोहोचलोय कशेळीला, कालेर पास करतो आणि फोन लावतो त्याला. वेअरहाऊस कुठे आहे त्याचं मलाही माहित नाही. चला आपण पोहोचलोय पुण्याला आणि बघू शकता रस्ते. हे बघा कसला कट्टा आहे खाली उतरायला. बाप, बंपर थटायचा पुढं. बघू शकता रस्ते. तो गोडाऊन आहे का आज चालू? याला फोनच नाही केला मी, फोन करायला पाहिजे. लोकेशन पाठवलं तर ऑलरेडी त्यानं. आज कोण नाही गोडाऊनला, काळी कुत्री आहेत फक्त कुत्री. तर याला फोन करतो आता कुठं गोडाऊन आहे, लोकेशन पाठवलंय त्यानं. ते असलं भंगार गोडाऊन कुठं असतंय राव, पावसाळ्यात एवढं पाणी असतं ना यात, गाडी बुडती एवढं पाणी असतं इथं. भरली मी एकदा इथून गाडी. चला त्याला विचारू द्या. न्यू ट्रान्सलाईन किती पाणी आहे बघा, एवढ्या एवढ्या पावसात एवढं पाणी आहे. तिथं सगळे ना हे आपले छोट छोट हे असतात ना आपलं काय बोलतो पाट परचुटनवाले आहेत का नाही, अण्णा लोकांच्या गाड्या जास्त भरतात इकडं, त्यामुळे अवस्था काय बेकार आहे बघा. पाण्यात टायर घालायची वेळ आली.
आई ग, कसला आदळते राव. कुत्री आहे ती फक्त, बाकी कोण नाही आज माणसं नाही तर रोज एवढी गर्दी असती ना. घे मागन घे पुढं. इकडे शेवटला गोडाऊन आहे कुठं, त्या गोडाऊनला भरायचे. Prabhat roadways Bhiwandi Pune daily parcel service. ते धुर्वी एंटरप्राइज लिहिले, तिथलं लोकेशन दाखवते. तर आता बघूया कुठं आहे काय, त्याला फोन लावतो. आतमध्ये पोचले, बघू शकता कसला रोड आहे बघा भावानो. त्याला बोलतात भिवंडी, असली भिवंडी पूर्ण. चला कुठलं ट्रान्सपोर्ट आहे अजून कुठलं काय आहे बघूया. पोचलोय आता, लावतो याला फोन. ब्राईट लॉजिस्टिक हेच आहे वाटत. चला, तर मटेरियल आहे तर भरायचं चाललंय. आज संडे, काय कामगार लोक नाहीत. भरून हे काय आत टाकायचं का? तर भावानं गाडी झाली आपली फायनली लोड आणि ह्या आला एवढा माल. हे तो वेअरहाऊस झाला आता पूर्णपणे बंद आणि आता एवढं घेऊन जायचं आपल्याला बेंगलोरला. तर चला आता दरवाजा लावून घेऊ आणि निघू. पाऊस चालू झालाय रिपरिप. तर चला आता निघायचं फटाफट जाऊन, ट्रॉफिकच्या पहिले निघून जाऊ. चला तर भावानो आपली गाडी झाली भरून. आज संडे असतानाही भरून निघली गाडी आणि मला पेपर रेडी करायला चाललेत आतमध्ये इथं रूम मध्ये. तर चला आता पुढे घेऊन जरा सील मारून घेतो आणि निघूया. बघा झाले भरून मस्त अशी टकाटक. आता निघायचं, टाइमपास बी नाही करता. पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू झालाय. पावसाला एक काय होतंय काय म्हणजे मध्ये आधी अचानक येतोय. आता भरून झाले, आता पुढे घेतो, कुलूप लावतो आणि निघत जातो. इथं एक कंपनी ज्यांची दुसरी गाडी आहे, ही आपली धन्नू. चला आता निघूया पेपर घेऊन. चला भावानं निघतोय आपण ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. तर चला आता हा चिखल बघू शकता कसला वेअरहाऊसला पावसाचा स्टार्टिंग झालाय तरी हे हाल आहे. नंतर काय हाल होणार आहे तुम्ही विचार करू शकता. लय बेकार हाल असतं इकडं. गाड्या अडकतात आपल्या छोट्या गाड्या, मोठ्या गाड्यांनी ना सगळे डबरे करून ठेवले. तिकडे सगळ्या मोठ्या गाड्यांचा माल असतो, छोट्या गाड्या अडकतात. त्यामुळे जास्त करून कोण इकडे येत नाही भरायला. आणि असला भंगार रोड आहे ना, काय सांगूच नका. एकदम दान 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 आदत आहे. आपल्या गाडीत आहे आता तीनशे किलो माल आणि तेवढंच घेऊन आपण निघालोय बेंगलोरला. तर चला भावांनो करू आपल्या प्रवासाला सुरुवात बेंगलोरच्या दिशेनं. चला आता हा खराब रोड फटाफट पास करून घेऊ. चहा प्यायचा, चहाची तलब झाले, चार वाजलेत. चहा पितो मस्त असं आणि निघतो, म्हणजे ट्रॉफिक नाही लागणार. झनझन झनझन जाऊ.
हा, घरी जाऊ. उद्या कराडला थोडस काम आहे, ते करायचं आणि कल्टी मारायची लवकरात लवकर, खाली करून रिटर्न फिरायचं. देवाला जास्तपर्यंत चार ट्रिप झाले पाहिजे आपल्या रिटर्न बेंगलोरच्या. चलो भाई, निकलते अपने मंजिल की ओर. देखो कितना डबका भरा हुआ है. डबका डबके में बघा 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 बघा, बघू शकता बघा. काय करायचं, सगळं वाटोळ आहे. गा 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 गा, लय बेकार लय बेकार. असला रोड कुठं असती वे. गा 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 घाम निघला. तर चला आता चहा प्यायला थांबू भावानो. बघू शकता रोड किती बाद आहे. आता पुढे लागला लेप लेप मारायचा डायरेक्ट कशेळी. चला पूर्ण्याला थांबलो होतो, तसा चहा घेतला. वंडरफुल चहा चहा घेतला. आता आपली गाडी लागली धन्य इथं मस्त आता. चला आता चहा घेतला, आता मस्त फ्रेश झालो. आता इथून मारायची कल्टी. तर पावसामुळे पाऊस झाला बघा चालू, आणि पावसामुळे सगळा लफडा होऊन बसलेला आहे. त्या असा पाऊस नाही चालत आपल्याला, आला तर रपरप आला पाहिजे. आणि भावांनो आता पावसाळा चालू झालाय, गाड्या मिनिमम हळू चालवा. हा भंगार पाऊस असतो असा चिरचिर पडतो ना. चल रे भाई इलेक्ट्रिक बस जळान. हे इलेक्ट्रिक बस आहे बघा, नवी मुंबईत चालू झाली. मुंबई ठाणा नवी मुंबई. इमेजिकेचं सगळं सगळा इमेजिकेचा प्रचार चालू आहे. इमेजिका लोणावळ्याचा आपलं. चला भरवले सगळे इमेजिकानं, भरपूर पैसे घेतले असतील बेस्ट वाले. तर चला आता हा ब्रिज आला कशेळीचा, फटाफट पास करू आणि निघू. चला ट्रॉफिक लागले, निघूया. और सीन बघा काय दिसतोय नाद खोळा खाडीचा कसा दिसतोय, एक नंबर आहे ना नाद्या बाद विषय. जरा थांबलो म्हणलं सीन लय खतरनाक येतोय, जरा घ्यावं शूटिंग. बघू शकता सगळे कबूतर आणि हे कसला सीन दिसतोय राव नाद खोळा. हे बिल्डिंग हे बघा ठाण्याचं, मुंबऱ्याचं बिल्डिंग आहे खाली इकडं मुंब्रा वगैरे बघू शकता. काय आता पलीकडचा ब्रिज तर माहितीये का तुम्हाला कुठला ब्रिज आहे? हा काय खतरनाक सीन दिसतोय राव, नाद खोळा. पैसे भेटले. काय सीन आहे खतऱ्या राव, नादच खोळा. तर भावना आपण पोहोचलोय कळव्याला नवीन ब्रिज वरती, मारतोय टन खारेगावरून. बघू शकता हा नवीन नवीन ब्रिज. काय वाजलं काय माहिती, खडखड काहीतरी वाजलं जोरात पण. हा बघू शकता नवीन ब्रिज कसा आहे.
नवीन ब्रिज आहे ना नाद्याबाद कसं दिसतंय बिल्डिंग आणि वातावरण कसलं झालंय पावसामुळे भावांनो, बघू शकता. नाद खुळा आहे ना, खतऱ्या विषयच नाही. पण ह्या ब्रिजवर एवढं हे नाही बरं का, स्लिप बीप व्हायचं टेन्शन नाही एवढं, तरी पण स्लो चालवायचे. पांढरे पट्टे इथं पण आहेतच बघा, हे भंगार इथं पुढे इथं जरा स्लिप होते गाडी बघा, इथं वरती ना राईट साईडनं जर गेला ना तर स्लिप होते गाडी, बाकी काय एवढा प्रॉब्लेम नाही इकडं. चला एम एच अठ्ठेचाळीस निघाला आपण, डीडी वाला आहे वाटतं. कसा दिसतोय ब्रिज, लंडन ब्रिज सारखा दिसतोय ना, भारी आहे ना, एक नंबर संकल्पना. गटरासारखी खाडी आहे ही पण. <laughs> तर चला फटाफट करू पास आता ट्रॅफिकच्या पहिले. या टायमिंगला आज संडे आहे तरी पण ट्रॅफिक राहतं, करू पास. चला म्हणून लागतोय आपण आता एक्सप्रेसला. भरपूर असा वेळ झाला, व्हिडिओ वगैरे सोडले आणि निघालोय. चला एक्सप्रेसवर झाले आपलं स्वागत, यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग. चला भावांनो आता एक्सप्रेस करूया झान झान पास, लवकरात लवकर पोहोचू, पुढे जाऊन जेवण वगैरे करू आणि मस्तपैकी सकाळी लवकर निघू. म्हणजे उद्या उद्या कोणवार आहे, उद्या सोमवार आहे, उद्या संध्याकाळपर्यंत नाही, उद्या नाही, परवा सकाळ सकाळीच करायची खाली काहीही केलं तरी. तर चला बघू लवकर पोहोचू. हो ना आपण पोहोचलोय सध्या एक्सप्रेसच्या टोल नाक्यावर. चला टोल क्रॉस करू, डिझेल वगैरे टाकू आणि निघून जाऊ. आज काय लवकर आलो त्यामुळे ट्रॅफिक वगैरे काही नाहीये, घाटाला पण एवढं नसणार आहे, नॉर्मली असेल. संडे आज त्यामुळे एवढं ट्रॅफिक नाही राहणार. तर चला करू पास पटकन फटाफट. पोहोचलो एचपीच्या पंपावर. हे दादा बघा हे पाऊस टाकतात, या पाऊसनं ना ऍव्हरेज भेटतं, मायलेज वगैरे गाडीला चांगलं हे टाकतात बघा. आपण दोन ढकलतो कायम, परवा जाताना टाकलाय त्यामुळे आता काय एकच टाकलाय. त्यानं ना ऍव्हरेज वाढतं चांगलं गाडीचं, डिझेल ऍडिक्टिव्ह बोलतात त्याला. इंजिन वगैरे क्लीन होतं त्यानं मस्त. असं टाकत जा इथं आपल्या एचपीच्या पंपा एक्सप्रेसला भेटतं बघा. करा फुल करा. तर डिझेल टाकायचं चालू आहे, फुल करायचं. पहिला पाऊस टाकला आणि आता डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे, बघू शकता. बघूया आता किती बसते. आपण कुठं फुल केलेली, कर्नाटकात फुल केलेली आपण, कित्तूर करवल. त्यानंतर गाडी खाली करून भरून निघले. बघू शकता तेहतीस लिटर बसलेले आहे. आपण कित्तूरकरला फुल केलेली झाली फुल, सांडलेलं आहे डिझेल तेहतीस पॉईंट सहा बसलेलं आहे, एकोणतीसशे रुपयाचं. चला तर भावानं लागले आपण आता घाटाला. घाट पूर्णपणे मोकळा आहे संडे असल्यामुळं. चला आता झपाझप घाट पास करून घेऊ. असा पूर्ण घाट मोकळा वाटला ना, एक नंबर वाटतं भावांनो. भरपूर दिवसातून घाट मोकळा आहे, लाईटा लागलेल्या आहेत. चला आता करू आपण झप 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 प्रवास. या लाईट पडतात ना मोबाईलवर, नको नको वाट. चला भावांनो पावसामुळे बघा कसं घाटात खतरनाक दिसते असं धबधबे छोटे छोटे चालू झालेत, पाणी पडतंय त्यामुळं भारी वाटतंय. आला बघा पाऊस. घाट पूर्णपणे मोकळा आहे भावांनो. आज भरपूर दिवसातून आपल्याला घाट मोकळा लागलाय संडेला आल्यामुळं. मस्त वाटते जरा घाटात गाडी चालवाय. पन्नासच्या पुढेच चालली गाडी घाटातनं. चला एक नंबर. तीनशे किलो माल आहे आपल्या गाडीत, त्यामुळे काय गाडीलाही काय वाटत नाही. एक नंबर पळते गाडी. आला बघा काय याला तर काय येना पण झालाय जोरात, उगा चिर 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 चिर. तर चला आता भावानो घाट पास करून घेऊया. झान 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 सना पिरिरिरी. चला तर भावानो आपण घाट केलाय पास, पूर्णपणे मोकळा होता कमान वगैरे. झान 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 पाऊस नाही काय नाही, मस्त असा घाट केला पास, मोकळा घाट. आता आलोय बोगद्यात, बघू शकता बोगद्यात. बोगद्यात राहूया अशी उभं राहत्यात ना राहूया, लय चुकीचं आहे. का उभं राहत्यात काय गाडीचं काम वगैरे निघलं असेल म्हणून उभं राहतात, पण हे लय चुकीचं आहे. मागणे येऊन ना ठोकण्याची शक्यता असते. उभं राहत जाऊ नका बोगद्यात, जर असंच टाइमपासला राहणार असाल तर. तर निघून जात जा, कारण जागा लय वाईट आहे. तर आता चला करूया पास आपण कणाकण. पुण्यात जाऊ डायरेक्ट नॉनस्टॉप. तिथं आपल्या दोन तीन गाड्या आहेत, त्यांची त्यांच्या सोबत निघून जायचं आपण. टाइमपास करणार नाही, डायरेक्ट निघून जाणार आहे. भावानो एक्सप्रेस सोडलाय आपण, आता उतरलो डायरेक्ट पुण्यात. आता वाजले साडे नऊ, ट्रॅफिक लागू नये म्हणजे झालं. बघूया आता लागणार तर नाही, संडे आज, काय माहिती पुणेकरांचं. जाम असेल तर असेल, कारण जाणारी इकडे तिकडे लोक असतात, त्यामुळे जाम राहतं थोडंफार. या टायमिंगला राहतं, दहा अकराच्या पुढे आलं असतं तर मोकळं लागलं असतं. तर चला आता बघूया. गाडीचा एवढं फायरिंग येतं ना थारचं जोरात. याला म्हणलं काय झालं, यानं काय ते एक्झॉस्ट बसवलंय त्यामुळे वाजते याचं. तर चला आता करू पुन्हा फटाफट पास. थोडं आपल्या गाड्या थांबल्यात खेड शिवापूरला, भावांना भेटतो आणि सोबत निघू. तर चला भावांनो. तर भावांनो आपण खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर चहा प्यायला थांबलेलो. इथं बघा मस्त असा चहा घेतला आणि निघलो इथून. तर मागं ना खेड शिवापूरच्या टोलच्या पाठी तर आपल्याला एक दादा भेटलेले, कारमधून हात करत होते. बोललो काहीतरी लपडा झाला वाटतं, म्हणलं कारवाल्याला दाबला का काय. माझं लाईव्ह चालू होतं त्यामुळे लक्ष नव्हतं एवढं इकडे तिकडं, आणि पाऊस किरकोळ चालू असल्यामुळे काय दिसत नव्हतं. तर त्या दादानी इंडिकेटर दिलं मला, गाडी साईडला घे. मग गाडी मी साईडला घेतली समोर. तर ते गा गाडी पाठीला कार होती त्यांची, का पाठी लावली गाडी ना आले ते आले आणि दादा म्हणले की दादा मी तुमचा व्हिडिओ बघतो, मला व्हिडिओ आवडतात तुमचे. अरे वा वा म्हटलं, मी म्हटलं टेन्शनमध्ये आलं, म्हटलं काय दाबा दाबी झाली का काय. तर एम एच बारा गाडी होती त्यांची, तर ते डॉक्टर होते दादा आणि ते कुठं तर नायजेरियाला असतात बाहेर. ते बोलले मी डॉक्टर आहे आणि मी नायजेरियाला असतो बाहेर. आणि बघा आपला व्हिडिओ तिथून बघतात नायजेरियामधून. आणि तेवढंच त्यांनी बोललं की मी नायजेरियामधून मी डॉक्टर आहे, एवढंच एवढं मला मनाला समाधान वाटलं ना का आपलं म्हणजे कोण ना कोण आपण जे करतोय ते म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याचं काहीतरी हे होतंय, समाधान झालं आपल्याला की बाबा डॉक्टर लोक पण बघतात आपले व्हिडिओ. असं नाही की ड्रायव्हिंग क्षेत्रातलीच लोक बघतात, सगळी लोक बघतात इकड तिकडली. बरं वाटलं त्यांना भेटून. तर मी काय थांबलो नाही, कारण रस्त्यात मध्येच गाडी थांबवलेली, निघून आलो मग आम्ही. तर भावांना असंच प्रेम देत जा आणि असाच सपोर्ट करा. चला आता निघू इथून, जाऊ फटाफट, डायरेक्ट जाऊन घरी झोपू. चला भावानो. भावना आपण आलोय खंडाळा घाटाला आणि पाऊस चालू आहे, त्यामुळं थोडस हळूहळूच घाट चढायचा, कारण ना पावसाळ्यात गाड्या फिरतात टर्न मारताना, आणि आपल्या गाडीत आहे तीनशे किलो माल, थोडस वजन कमी असलं ना फिरतात गाड्या. आणि ट्यूबलेस टायर असलं की नाही गुळगुळीत असतात ना खालून, काय बटन वगैरे नसतात, त्यामुळे गाडी कुठून कुठेही जाते. त्यामुळे स्लो टर्न घ्या घेताना, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही आणि पुढच्या दुसऱ्यालाही त्रास होणार नाही. तिसऱ्या गेअरमध्ये चढा घाट, एक नंबर मध्ये चालते गाडी, काय विषय नाही. चौथ्या गेअरमध्ये चढला की गाडी स्लिप व्हायचं प्रमाण वाढतं. बघू शकतो चिरचिर पाऊस आहे, पाऊस जोरात पण येणं झालाय राव. कंटिन्यू आपली एसी चालू आहे, एसी बंद करतो, घाट चढायचा आहे कारण बाष्प जमा होते, त्यामुळे एसी चालू करावी लागते. तर चला भावांनो करून घेऊया आपला खंडाळा घाट पास. अकरा वाजले, साडे अकरा. चला भावानो बघू शकता घाटात पूर्ण मोकळा आहे घाट, मस्त वाटते गाडी चालवायला. धबधबे वगैरे अजून चालू झाले नाही, कारण चिरचिर पाऊस आहे, मोठा पाऊस नाही. मोठा पाऊस चालू झाला ना घाटात बघायला नजारे लय भारी असतात या, कारण पाणी येतं असं वरतून, भारी वाटतं. पण आता काय अजून नाही एवढं, पण भारी वाटतंय. गाड्याच नाहीत बघा घाटाला, एसटी चालले, एसटीचं जळान चाललंय बघा हे एक एवढंच. ते एसट्या पण कुठं पण बंद पडायला लागल्या. सकाळ पाच सहा गाड्या दिसल्या मला एसट्या बंद पडलेल्या. काय करता, पर्याय नाही. या लाईट मुळे चमकते आता, कसं वाटतंय. हा ही लाईट होती ना व्हाईट लाईट मुळे चमकत होत, या लाईट ना आता भारी दिसते. ही लाईट जरा फ्लॅशर जास्त आहे तिचं, त्यामुळे रिएक्शन येतं लगेच. ना बघा एसटीचा डब्बा चाललाय एम एच चौदा हा एवढाच, हे पण निवांत चाललाय, लय त्रास देणार एसटीला तो, कारण एसट्या सारख्या रस्त्यानं कुठं ना कुठं बंद पडलेल्या आहेत. लाल परी बोलते, बघू शकता काय घाटाचा नजारा आहे ना, दिवसा भारी वाटतं. आणि भावानो त्या रोडला पूर्ण जाम लागले, काय लपड आहे काय माहिती तिकडं, काहीतरी विषय झालेला. माझं लक्ष नव्हतं, माझा फोन चालू होता इकडं, त्यामुळे मी बघितलं नाही पलीकडं, नाही तर मी थांबलो असतो. काय विषय असतो तर ऍक्सिडेंट झाला होता शंभर टक्के, कारण ती जागा एवढी खराब आहे ना, जाम खराब ती कापरोळची जागा आहे.
नशिबाने ऍक्सिडेंट झालेला नसो, कारण चिरचिर पाऊस आहे, स्लिप होतात गाड्या, काय होतं, त्यामुळे का नाही गाड्याचा काय ना काय लफडा होतो. हळू चालवत नाहीत लोक, गाड्या पळवत आहेत हो म्हणून पावसाची, आणि मग असं काहीतरी घडतं. त्यामुळे गाड्या सेफ चालवा, हळू चालवा, हळू चालवा महत्वाच्या. सेफ तर सगळीच चालवतात, पण हळू चालवा, पळवून स्टंट गावाला दाखवू नका. आपला जीव आहे, सांभाळा. तर चला भावांनो, झालाय आपला घाट चढून, फटाफट पोचतोय आपण, जातोय दोन तासात घरी. जाऊन मस्त अशी झोप घेणार, सकाळी लवकर उठून कल्टी. चला भावांनो, आपण आलो साताऱ्याला, सातारा केलाय पास, आता आलो शेंद्रे फाट्याला. पावसाची रिमझिम रिपझिम चालू आहे. बघायला पाऊस तर आहे, नाही असं नाही, एवढा जोरात नाही, चिरचिर आहे पाऊस. दमवलं राव पावसानं. पाऊस असला की गाडी चालवायची इच्छा होत नाही. आता वाजले एक, आता आपण साताऱ्याला दीड वाजेपर्यंत पोचतोय आपण आता घरी. मस्त जाऊन झोपणार आहे, सकाळी सहा वाजता सात वाजता उठून निघणार. तर भावांनो आपण पोचलोय उंब्रजला आणि वाजले दीड. मस्त असं दहा पंधरा मिनिटात पोचतोय आणि झोपून टाकतो आणि सकाळी उठून निवांत मध्ये आणि निघून जाऊ. उद्या अलाइनमेंट लावायचं, गाडीचा अलाइनमेंट लावून वगैरे निघू. तर भावांनो आपण पोचलोय आता भोळेवाडीला आणि बघू शकता कसला पाऊस झालाय राव. पाऊस थांबला आता बराबर, मला थांबायच्या टायमिला पाऊस थांबला नाही तर कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा. बेकार पाऊस, बेकार लय का. आता थांबलाय पाऊस. आता म्हटलं झोपायचं आणि पाऊस थांबला आणि निघाल्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा. बघू शकता कसली हिरवळ झाली राव तयार इकडे. कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? तर चला आता जाऊन झोपायचं मस्त असं कडक मध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की आठवणीनं दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या अपडेट पोहोचतील. तर चला भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.